दररोजच्या नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये तुम्ही देखील तेच ते पदार्थ खाऊन कंटाळला असणार तर नक्कीच एकदा या कटवड्याची रेसिपी ट्राय करून बघा. नक्कीच तुम्ही ह्या रेसिपीचे फॅन होणार आहेत. अगदी झणझणीत आणि चवीलाही तेवढ्याच अप्रतिम हा kat vada बनत असतो. अतिशय परफेक्ट पद्धतीने परफेक्ट मेजरमेंटसह मी ही रेसिपी तुम्हाला सांगितलेली आहे. अगदी नाश्ता सेंटरवर मिळतो तसा हा kat vada मी बनवलेला आहे. नक्कीच तुम्हाला आजची ही रेसिपी आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता या ठिकाणी वडे बनवण्यासाठी आपल्याला बटाटे लागणार आहेत, ते मी कुकरमध्ये आता शिजायला ठेवून देते. या ठिकाणी अर्धा किलो एवढे मी बटाटे घेतलेले आहेत, 6 ते 7 एवढे बटाटे आहेत मध्यम आकाराचे. आता बटाटे शिजत आहे तोपर्यंत आपण कट बनवायची तयारी करून घेऊया. या ठिकाणी मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले होते, लांब स्लाइसेस करून घेतलेले. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या लागणारे, अर्धा इंच आल्याचा तुकडा लागणारे, सुक्या खोबऱ्याचे किस लागणारे, कोथिंबीर आणि 1 ते 2 हिरवी मिरची लागणारे आपल्याला. आता या ठिकाणी मी तवा गरम करायला ठेवलेला होता. एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी 3 ते 4 मिनिटभर मी कांदा चांगला परतून घेतलेला आहे आणि सोनेरी रंग हा कांद्याला आलेला आहे. कांदा आपला छान असा भाजला गेला आहे. आता या ठिकाणी मी सुक्या नारळाचे किस देखील घालून घेतलेले आहे. हे देखील आपल्याला खरपूस होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि लसूण आणि आलं देखील मी या स्टेजला या ठिकाणी ॲड करून घेते, जेणेकरून त्याचा कच्चेपणा हा कमी होईल. आता मिनिटभर आपल्याला हे सगळं साहित्य परत एकदा परतून घ्यायचं आहे. चला तर मग आता या ठिकाणी वाटणाचे सगळं साहित्य मी खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी गॅस बंद करते आणि एका डिशमध्ये हे थंड होण्यासाठी काढून घेते. तर आता या ठिकाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं साहित्य काढून घेणार आहे. या ठिकाणी आपल्याला कोथिंबीर देखील लागणार आहे. कोथिंबीर देखील मी आता या ठिकाणी ॲड करून घेतलेली आणि मिरची देखील, हिरवी मिरचीचे तुकडे देखील ॲड करून घेतलेली आहे. आता याचे सगळं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी मिक्सरमध्ये वाटण ग्राइंड करून घेतलेलं होतं. आता मोठ्या आकाराची मी या ठिकाणी कढई घेतलेली आणि 3 ते 4 मोठे चमचे एवढं तेल ॲड केलेलं आहे. तेल या ठिकाणी आपल्याला थोडं जास्तच लागणार आहे कटसाठी, कारण तरी खूप छान येत असते. आता या ठिकाणी मी तेलामध्ये वाटण ॲड करून घेतलेले. हे वाटण आपल्याला 1 ते 2 मिनिटभर चांगलं लोटून मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे.
आता 1 ते 2 मिनिटभर वाटण परतवल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक मोठा चमचाभर लाल तिखट मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, जेणेकरून मग आपल्या कटाला रंग खूप छान येत असतो. अर्धा टीस्पून धने जिरे पूड घातलेली आहे आणि एक मोठा चमचाभर गरम मसाला पावडर देखील घातलेली आहे. आता हे सगळे सुके मसाले मी चांगले परतून घेतलेले आहेत. आता या ठिकाणी 1 ते 1.5 ग्लासभर आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. थंड पाणी या ठिकाणी आपल्याला घालायचं नाही आहे, नाहीतर कटाला तरीही नाही छान येणार नाही. गरम पाण्यामुळे तरीही खूप सुंदर येत असते कटाला. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की गरम पाणी घातल्यानंतर तरी किती सुंदर आलेली आहे. आता या ठिकाणी मी 1.5 ते 2 ग्लासभर एवढं पाणी ॲड केलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटासाठी लो फ्लेमवर आपल्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर देखील मी या ठिकाणी ॲड करून दिलेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की आपल्या कटाला छान अशी उकळी आलेली आहे आणि कट आपला किती सुरेख दिसतोय आणि अतिशय झणझणीत असा चवीला तेवढाच अप्रतिम हा कट लागत असतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की कट आता या ठिकाणी आपला रेडी झालेला आहे. या ठिकाणी मी आता गॅस बंद करते आणि दुसरीकडे लगेच वडे बनवायची तयारी करून घ्यायची. वड्यांसाठी लागणारी बटाट्याची भाजी आपल्याला आधी रेडी करून घ्यायची आहे. या ठिकाणी एक चमचाभर एवढं मी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की पाऊण चमचा जिरं घालायचं आहे, पाव चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा या ठिकाणी हिंग घालायचं आहे आपल्याला. आणि आता या ठिकाणी मी लसूण आणि 1 ते 2 मिरचीचा ठेचा करून घेतलेला होता, तो ॲड करून दिलेला आहे. या ठेच्यामुळे वड्यांना टेस्टी खूप छान येत असते. आता हा ठेचा देखील आपल्याला चांगला मिनिटभर परतून घ्यायचा आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. आता मॅश केलेले आपल्याला हे बटाटे देखील आता या ठिकाणी घालून घ्यायचे. पूर्ण देखील आपल्याला बटाटे मॅश करायचे नाही आहे, थोडेसे बटाट्याचे तुकडे आपल्याला त्याच्यामध्ये राहू द्यायचे. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. या ठिकाणी गॅसची फ्लेम फुल नाही करायची, लोज राहू द्यायची आहे. आता मी या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे आणि वरून हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घेतलेली आहे. आता सगळं साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं.
आता मी वड्यांचे हे गोळे देखील तयार करून घेतलेले, सगळे मोजून 12 वडे हे आपले तयार झालेले आहेत. आता या ठिकाणी वड्यांसाठी लागणारं बेसन पिठाचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. 1.5 कप एवढं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा टीस्पून एवढ्या मी ओवा घालते क्रश करून. या ठिकाणी आपल्याला हळद घालायची नाही आहे, कारण आपण सोडा घालणार आहोत, त्यामुळे हळद ही आपल्याला स्किप करायची आहे. आता हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट देखील नाही करायचं आणि पातळ देखील आपल्याला करायचं नाही आहे. आता पाव चमचा एवढा या ठिकाणी मी सोडा ॲड करते. आता सोडा घातल्यानंतर मिनिटभर आपल्याला हे सगळं बॅटर आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकताय की जास्त पातळ देखील नाही झालेलं आणि घट्टही नाही आहे. तर अशाच टेक्स्चरमध्ये किंवा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता बटाट्या वड्याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि बॅटरमध्ये डीप करून आपल्याला आता सगळे वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता या ठिकाणी सगळे वडे मी फ्राय करून घेतलेले आहेत. तर आता एका चाळणीमध्ये मी टिश्यू पेपरवर आता हे वडे काढून घेणार आहे. आता उरलेले वडे देखील मी आता अशाच पद्धतीने फ्राय करून घेते. चला तर मग आता या ठिकाणी आपला कट देखील तयार झालेला आहे. अतिशय गरमागरम आणि तर्रीदार असा आपला हा कट तयार झालेला आहे. या ठिकाणी गरम गरम वडे आहेत. आता या ठिकाणी आपण सर्व करून घेऊया. एक वडा मी या ठिकाणी तुम्हाला तोडून दाखवते, तर तुम्ही बघू शकताय की बाहेरून अतिशय क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा हा आपला बटाटा वडा तयार झालेला आहे. आता या ठिकाणी एका डिशमध्ये आता मी सर्व करून घेते. तर तुम्ही बघू शकताय की काय सुंदर असा आपला हा kat vada दिसतोय. चवीला तर अतिशय भन्नाट लागत असतो. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग भेटूया आता अशाच नवीन रेसिपीसोबत.